लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. नमस्कार सर्वांना. या सर्वांनी लाईव्ह वरती. हॅलो, बोला सर्वांनी, कमेंट करा. हॅलो मित्रांनो, बोला सर्वांनी, कमेंट करा. आज वीस मिनिटं लाईव्हला उशीर झालेला आहे. रोज चार वाजता लाईव्ह घेत होती, पण आज वीस मिनिटं उशीर झालेला आहे.
तकडे गेली काय द्यायला गेले कुणाला का तिला.
शंभरने काय मागवले काय नाही.
हॅलो भाऊ बहिणीनो, बोला सर्वांनी कमेंट करा. कशा आहात सर्वजण?
पाक ना पाक निर्मा ओतला अगं बा काय पोरगीने बाहेर पाणी भरत होतं आणि तिथे सळण करते आणि आलो का नाही त्या.
<laughs> सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
त्याने काय मागवलं होतं ग?
त्यांनी नाही काय मागवलं.
हा
त्यांचंच आहे की.
काय
शेतकरी दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सुने, तुला एक पैसे न्यायचा फ्री मध्ये.
नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
हात घालवू.
हं?
ऐ, नवीन गाणं करतोय का? नवीन गाणं कर.
म्हणून बरोबर आबा आहे तिथे झोपलाय.
तुम्ही चांगला चांगला केला पण.
किसमिस करतो.
दादा, चहा पाणी झाली का शेतकरी दादा?
काय मान मावशी, चहा करणार आहे?
होय.
तर लवकर. हा, फोड तेवढा आरसा फोड आमच्या घरातला, मग तुमच्या घरातला मी उचलू.
अरे भटक भवानी फोडलाय राय. मुंटीन मुंटीन काल फोडलाय तो तेवढं फोड तेवढं.
हो ताई.
कोणी काढले?
बरं दादा, कशा आहात दादा?
हा.
बरे आहात का?
कोणी काढले?
काढलं मीच, तुला पाहिजे? बाहेरला देत नाही.
आमच्यात
लाईक डन. Thank you दादा, thank you.
देत नसतो आपण.
आमच्यातला ती.
तुझ्यातलं असलं तर तुझ्या घरापाशी तेवढंच, आता आमच्या घराकडे आलं.
आमचीच नाही.
गप मुंगेऊन साखर खाल्ली तर बरं आहे, नाहीतर हत्तीवर पुढं आलीस की
अरे ग बस की केलं.
बटन पाहिजे म्हणून बटन पायात पायात चप्पल बघितलं का?
हॅलो, कशा आहात सर्वजण?
वाजून काय लाल भडक कुठे बघता?
बोला, लाईक करा. किरण्या तोंड बंद करतोस का नाही?
लोली चप्पल आहे खाली.
हा?
आम्ही तो
कुठले आहेत ताई तुम्ही? दादा मी बेळगाव जिल्ह्यामध्ये राहते.
या अशी या. काय म्हणलीस?
तुम्ही कुठून बोलता दादा?
सोने, मम्मी काय सो मम्मी काय म्हणाल्या? जा की, जा. मम्मी बोलवले कुत्रे, जा की.
येऊन यायचं नाही फुगून, नाहीतर सोंड मोडून लढ्यात घाल.
सोनी, मम्मी बोलवाले मम्मी.
आणि मी बोलवा लागल्या
दादा तुम्ही कुठून बोलता शेतकरी दादा?
मम्मीला काय म्हणायला माहिती नाही.
जळगाव मध्ये.
काय तेवढं पुढचं चार दात घशात घालतो म्हणायचं.
जळगाव नाही दादा, बेळगाव, कर्नाटक जिल्हा.
जा मम्मीला काय सांगायचं मी सांगितलं सांग लवकर.
मम्मी काय म्हणते बघून येतो.
काय सांगायचं सांग बरं.
बेळगाव बेळगाव. बुलढाणाचा आहे पण जॉबसाठी धुळे मध्ये आहे. ओके ओके दादा. ओके ओके बेळगाव.
वरच वरच आहे का जेवण आहे? वरच वरच म्हणून सांगायला लागलं.
हो दादा, बेळगाव. काय जॉब करता दादा तुम्ही?
सुन इकडे.
काय?
काय झालंय?
तू बघणारच का नाही का ठेव तिथं बघ म्हणताना.
काय सुन इकडे.
तू मला काम आहे, विचार करणार.
कपडा कपडा
काय
बंद पडले का?
ओके दादा, ओके.
झाड ना पडलं.
मध्ये आहे दादा, तुमचा पण चॅनल आहे ना?
हेलिकॉप्टर धुवून निघालाय का?
सुने ती कंगवा आरसा घेऊन इकडं.
ऐ, विमानाला का मला दाखव बघा.
हा दाखवतो. त्या तिथे कत्तलखान्यात विमान विमानस्थळ आहे ना, तिथनं येतो उडते दनादन उडते.
कत्तलखान्यात विमानस्थळ तुमच्या आजार.
आवाज नाही ना.
एकापेक्षा एक सणासण उडते बघ.
हॅलो, बोला सर्वांनी कमेंट करा.
सोने सोने सोने, हा बघ तुमची पतंग उडून चालली सगळं रानात.
हा?
पतंग पतंग
काय करतो?
म्हणून.
चला,
सोन्या ती तांब्या आण म्हणले ना तुला खायला, तांब्या आणते.
सोने ती पाणी दे जरा मला प्यायला.
तांब्या तांब्यात मोकळा तांब्या दे मला, मग त्याला पाणी दे मला.
त्यात पाणी आहे भरलेलं, घेऊन इकडे तांब्यावरून
बोला अजून काय चालू सर्वांचं? कसे आहात सर्वजण?
ती पाणी दे मला.
कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसे वाटले कमेंट करून सांगा.
ए सोने, ऐ सोने, इकडे
काय काय?
तुला एक मजा दाखवू. थांब, इकडे बघ. तुला हरिण दाखवू, हरिण. हं? हात खाली सोड, हात इथं बांध असं आणि दिसते का? दिसते का? काय हरिण दिसली नाही.
पतंग कुठे गेलं?
अगं तुमच्या रानात आपण पतंग बांधलेला नाही, ते पतंग उडून चालली
काय?
गेली पर उडून. तुझ्या तू बघू परत बसतील मी.
तुमचं नाही.
आमची आहेत सगळे, तुमची उडून गेली.
काय? म्हणून कुठे जाते? मला चांगला येईल. इथे चांगलं आहे.
हॅलो, बोला सर्वांनी, काय करत आहे सर्वजण? काय चाललंय अजून? बोला, कमेंट करा, लाईव्ह लाईक पण करा.
पाणी द्यायचं.
आज काय कोण दिसत नाही लाईव्हला.
बरोबर चाललं.
आमच्या शान.
मोठीने रंडे बाग साधला.
हॅलो, बोला सर्वांनी, कमेंट करा.
इकडून ये.
हम्म.
चालत की. तुला मग
हम्म.
झालं ना.
अय, इमान बघ.